महाराष्ट्रातील बारा जिल्हा परिषदच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी सत्तांतर सुद्धा पाहायला मिळालं. मात्र महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाच्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून मृणाल महेश पाटील या निवडून आलेल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील बनपुरी हे मूळ गाव मृणाल यांचं आणि अवघ्या बावीसाव्या वर्षी जिल्हा परिषदेच्या या सदस्य झाल्यात. पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
कसं वाटतंय जिल्हा परिषद सदस्य म्हणून सध्या?
आज मी जिल्हा परिषद सदस्य झाली आहे ते फक्त आणि फक्त नामदार नामदार श्री शंभूराजे देसाई साहेबांनी केलेल्या आमच्या भागाचा, तालुक्याचा विकास या जोरावर आणि माझ्या वडिलांची पुण्याई जी काही असेल, लोकांचं प्रे लोकांचं साहेबांवर असलेलं प्रेम, त्यांचा पाठिंबा यामुळे मी आज निवडून आली आहे.
खरं तर मृणाल, तुझ्याविषयी आणि फक्त बावीसाव्या वर्षी एवढं मोठं यश आणि जिल्हा परिषद निवडणूक जिंकण्यासाठी अख्खं आयुष्य राजकारणी घालतात.
हम्म. हम्म.
खरं तर नशीब तुझं आणि तुझं कर्तृत्व, तुझ्या वडिलांचं किंवा शंभूराज देसाईंचं सुद्धा असली साथ. तुझ्याबद्दल थोडी माहिती सांग. तुझं शिक्षण किती झालं आता?
माझं कॉमर्समधून ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी कॅम्पस थ्रूच माझी इंटर्नशिप लागलेली टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये.
हम्म.
माझी डिसेंबरमध्ये इंटर्नशिप कंप्लीट होऊन मी जस्ट जानेवारीमध्ये आलेले, जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये.
हम्म.
आणि साहेबांनी असं पप्पांना विचारलं की आहे तुझी मुलगी, करायचं का, तयार आहे का?
हम्म. हम्म.
हो म्हणलं, चालतंय की साहेब, तुमचा तुम्ही पाठीशी असल्यावर नक्की करूया.
हम्म. खरं तर खूप कमी लोकांना हे भाग्य मिळतं की कमी वयातलं.
हो.
आज गुगलला सर्च जरी केलं किंवा चॅट जीपीटी जरी सर्च केलं, सर्वात कमी वयात जिल्हा परिषद सदस्य कोण तर मृणाल महेश पाटील.
Thank you.
खरं तुझं शिक्षण बालपणापासून कुठं झालं?
मी पहिली ते चौथी नूतन मराठी शाळेत कराडात मध्ये सगळं माझं शिक्षण झालंय.
हम्म.
पहिली ते चौथी नूतन मराठी, परत पाचवी ते दहावी कन्या लाहोटी कन्या प्रशाला कराड, आणि अकरावी बारावी सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज ऑफ कराड, आणि ग्रॅज्युएशन माझं पण सद्गुरू गाडगे महाराज कराडमधूनच झालेलं आहे.
कराड. आता सध्या राजकारणात प्रवेश आहे.
हम्म. हम्म.
नोकरी आणि राजकारण कसं बॅलन्सिंग?
आता नोकरी तर माझी म्हणजे सुरू नाहीये, माझं इंटर्नशिप कंप्लीट झालेली आहे.
इंटर्नशिप झालं,
आता एमबीए एमबीए करायचा विचार, म्हणजे इंटर्नशिप कंप्लीट करून एमबीए करायचा विचार होता. एमबीए आता जून पासून सुरू होईल.
सुरू होईल.
सगळं बॅलन्स, राजकारण आणि समाजकारण, शिक्षण सगळं बॅलन्स करून करायचं.
खूप कमी वयात किती मॅच्युरिटी आहे बघा. फक्त वय अवघं बावीस वर्ष. शिक्षण, समाजकारण, राजकारण आणि सगळ्या गोष्टी बॅलन्सिंग ठेवण्याचं. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे, या कुटुंबाला खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील बनपुरी म्हणजे श्री क्षेत्र नाईकबाचं जे देवस्थान आहे, या देवस्थानच्या तिथं असलेलं हे बनपुरी गाव, या मृणालचे आजोबा या भागातलं मला वाटतं पोलीस पाटील होते, बरोबर आहे ना?
नाही बा. पंजोबा.
पंजोबा पोलीस पाटील त्यावेळी होते.
हम्म. हम्म.
काय सांगाल कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल, काय सांगशील?
अ, ते ब्रिटिशकालीन पोलीस पाटील होते.
बर, त्या भागातलं एक नेतृत्व किंवा एक सामाजिक असलेलं अधिष्ठान असलेलं किंवा मान सन्मान असलेलं तुमचं कुटुंब.
हा हा. हो.
तुमच्या वडिलांच्या विषयी मी खरं मी सांगणार आहे. महेश पाटील म्हणजे मृणालचे वडील आहेत ना, खरं तर एक व्यावसायिक माणूस पण अत्यंत सच्चा आणि दिलदार आणि सगळ्यांना मदत करणारे महेश पाटील. या महेश पाटील साहेबांनी खरं तर त्यांच्या सर्व पक्षीय असतील, सर्व जाती धर्मातील लोकांना खूप मदत केली या दहा पंधरा वर्षामध्ये. याचं फलित म्हणून त्यांच्या कन्येला खरं तर यश मिळालं.
हो.
पप्पांच्या स्वभावाबद्दल काय सांगशील?
त्यांचा आधीपासून स्वभाव कुणी चार रुपये मागितले त्याला दहा रुपये देऊनच पाठवायचं किंवा कोणतं काम म्हणजे आपल्याला ह्या कामातनं किती नफा भेटतोय हा विचार कधी न करता त्यांनी नेहमीच हे काम किती वर्ष अजून टिकून राहील, आपलं लोकांना अं, म्हणजे चांगल्या हेतूनच लोक नाव काढतील कधी, म्हणजे त्यांची ओळखच नेहमी आहे ना, त्यांनी प्रत्येक घरा घरात घरातल्या माणसांना असंख्य लोकांना त्यांनी रोजगार मिळवून दिला. असंख्य लोक असंख्य लोकांच्या घरातल्या चुली म्हणजे त्यांनी करायला मदत केली आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांची ओळखच ती. आणि हे फक्त बनपुरी गावापुरतं नाहीये, कोणीही कोणीही त्यांच्या म्हणजे ऑफिसमध्ये असू दे किंवा रस्त्यात भेटू दे, काही कुठेही जर भेटलं ना, साहेब माझ्या म्हणजे आता माझा सत्कार वगैरे करायला लोक आलेली, सगळे म्हणत होते आमचा फक्त आता साहेबांशी दहा महिन्यात झालं परिचय आलाय, पण दहा महिन्यात साहेबांनी मी मागल तेव्हा त्यांनी मदत केली आहे.
हम्म
परत ते शाळेचे हे प्राध्यापक होते, तर शाळेत म्हणजे क्रीडांमध्ये नंबर येऊ दे किंवा शैक्षणिक ह्याच्यात नंबर येऊ दे, प्रत्येकाला बक्षीस देणं, स्वतःच्या ह्याच्यातून सगळ्याला बक्षीस देणं.
हम्म
परत एका पूर्ण गा एका पूर्ण गावाची त्यांनी मुलांना म्हणजे मुलं खूप वर्ण पठारी भागातनं खाली यायला लागायचं त्यांना, त्यांची येण्याची जाण्याची सोय सगळं ते करतात. परत स्टाफची सगळे म्हणजे आधीपासूनच त्यांचं दानशूर.
पहिल्यापासून दानशूर.
हा हो.
हा, खरं तर मी बोलणार आहे म्हणजे राज्या राज्याचे महत्वाचे मंत्री असलेले पर्यटन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, देसाई साहेबांच्या बद्दल तुझं मत काय?
देसाई साहेबांशी माझा आत्ता जेव्हा पहिल्यांदा इंटरॅक्शन झालं तेव्हा ते बोलले माझ्या डोक्यावर हात ठेवून, बेटा तू माझ्या ईश्वरीसारखी आहेस, तू माझ्या तू माझ्या लेकीसारखी आहेस, तुला मी नक्की निवडून आणणार, तुझं माझ्या माझं तुझ्यावर खास लक्ष आहे. त्यांनी एवढी मेहनत घेतली आहे, म्हणजे एवढी विकास कामं केली आहेत आमच्या भागात. आमच्या बनपुरीत फक्त तीस कोटीची कामं त्यांनी दिलेली आहेत, एवढा मोठा निधी. परत भागात त्यांनी आम्ही प्रचाराला जेव्हा जेव्हा जात होतो ना तेव्हा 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 त्या आजी वगैरे सगळ्या म्हणायच्या, बाळा तू इथं नको येऊस, आम्ही शंभू शंभूराजांचे कट्टर आहे, आम्ही तू इथं वेळ नको वाया घालूस, पुढे जा, आम्ही साहेबांचे कट्टर आहे म्हणले.
मी आठवणीसाठी सांगतो, शंभूराज देसाई साहेबांची सभा होती बनपूरमध्ये प्रचारासाठी यांच्या मूळ गावात, आणि इतिहासातला पहिला आमदार असा असेल की त्यांनी सांगितलं की मला मत देऊ नका विधानसभेला, मात्र हिला मत द्या. म्हणजे कसा भावनिक क्षण तो तो अनुभवला असतो.
खूप भरून आलेलं की म्हणजे स्वतःचा विचार न करता एवढं म्हणजे माझ्यासाठी त्यांनी एवढी मेहनत घेतली आहे. प्रत्येक एक दिवसाआड एक दिवसाआड ते आमच्या भागात असायचेच, प्रत्येक गावागावात त्यांनी म्हणजे सभा वगैरे घेतल्यात आणि लोक त्यांच्याजवळ आली. तेव्हा पण जेव्हा लोक त्यांच्याजवळ काही कामं घेऊन येत होती ना तर ते हा होईल होईल, आता आचारसंहिता आहे, आचारसंहिता झाली की तुमचं काम नक्की होईल. तेव्हा पण ते सगळी कामं वगैरे करायचं, सगळं नियोजन करून हे करत होते. त्यांनी एवढी कामं केली आहेत ना की लोकांनी नाही तुम्हाला आमचं मत आहे.
खरं तर सातारा जिल्हा परिषदेमध्ये आणि मी पाटण तालुक्यात मंदरूळ कोळेचे जिल्हा परिषद गट आहे यांचा, जिथं मृणाल निवडून आली, तिथं असं वाटत होतं की ही बावीस वर्षाची मुलगी एका मोठ्या घराणा म्हणजे माथाडीचे नेते जे अण्णासाहेब पाटील त्यांचे जे सुनबाई आहेत, म्हणजे नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या पत्नी डॉक्टर प्राची पाटील यांच्या समोर मृणाल होती. मात्र असं वाटत होतं की ही एकतर्फी निवडणूक आहे, म्हणजे बावीस वर्षाची मुलगी किती कशी फाईट देणार. मात्र तू ज्यावेळी घरोघरी गावी गावी जातोस त्यावेळी तुला कसं लोकांचा रिस्पॉन्स मिळत होता?
आम्ही अडतीस गावात अडतीस गावातली पूर्ण डोर टू डोर सगळीकडे प्रचार केलाय. गावात म्हणजे लोक जरी म्हणायचे ना की हा आमचं हे काम राहिलंय ते काम राहिलंय, तर ते म्हणायचे हा आम्ही फक्त तुम्हाला सांगतोय कारण की आम्हाला माहितीये तुमच्याकडनंच फक्त काम हे पूर्ण होणार आहे. माणसं फक्त आपल्या लोकांकडेच म्हणजे तक्रार करू शकतात की आमचं हे राहिलंय, दुसऱ्यांना सांगत नाहीत ना की ज्यांच्याकडनं होणार नाहीये त्यांना नाही सांगणार. आम्ही हक्काने तुम्हाला सांगतोय आमची कामं झाली पाहिजेत. तर असं आम्ही साहेबांच्या वतीनं आम्ही तिथं हा तुमची कामं होणार, साहेबांनी सांगितलेलं आम्हाला एक डायरी करा, जिथं जिथं तुम्ही शब्द काय कुणाला देताय ते लिहायचं आणि मला आहे ना निवडणूक व्हायच्या आधीच ती डायरी तुम्हाला पाठवा, तुम्ही मला पाठवा, ती मी सगळी कामं पूर्ण लवकरात लवकर पूर्ण करून देईल. आम्ही ती पा तसं सगळं म्हणजे राबवलंय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, सगळी नोट डाऊन करून घेतलेत. गावात काय म्हणजे एखादी पाण्याची सोय असेल, एखादा छोटा रस्ता असेल, जलजीवन योजना असेल, आम्ही त्या सगळ्या म्हणजे नोट डाऊन करून हे करून साहेबांना म्हणजे अजून पाठवायचंय, बट लवकरच ती कामं होतील म्हणून त्यांना आश्वासन पण देऊन आलोय आम्ही.
खरं तर असं म्हणतात विधानसभेचा किंवा लोकसभेचा रस्ता हा जिल्हा परिषदेमधून जातो. उदाहरण सांगायचं गेलं तर R R Patil R R Patil हे वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य झाले आणि बघता बघता ते राज्याचे उपमुख्यमंत्री पद पदापर्यंत गेलं. मात्र एक बावीस वर्षाची मुलगी आणि सगळ्यांच्या सहकार्यानं ती जिल्हा परिषद सदस्य होते. मुलींनी, महिलांनी आणि तरुण वर्ग राजकारणाकडे सध्या आकर्षित होत नाही, बघण्याचा दृष्टिकोन त्याचा बदलला आहे.
हम्म.
त्यांना तू काय सांगशील, तुझं काय थिंकिंग आहे?
नाही, राजकारणात आता यंग ब्लड हे आलंच पाहिजे, कारण की आत्ताची जी युवा पिढी आहे ती एवढी म्हणजे प्रॅक्टिकल आहे ना की नाही आता हे काम आपल्याला ह्या भागात केलं पाहिजे. त्यांचा विचार असा हे करत नाहीत की नाही की इक्वॅलिटी असते त्यांच्यात, कोण असं मतभेद करत नाहीत, नाही आपले आहेत आपले नाही आहेत असा कधी ते विचार करत नाहीत की सगळ्यांना समान लेवलनी वागणूक देऊन ते प्रॅक्टिकल विचार करून कुठल्या गोष्टी होतात कुठल्या गोष्टी नाही होत तसा सगळा पूर्ण विचार करून.
हम्म
आणि विशेषतः मुलींचं घेतलं तर आतापर्यंत राजकारणात मुली एवढ्या म्हणजे यंग जन यंग वयात तर येत नव्हत्या, पण आता त्यांनी आलं पाहिजे, कारण की आता हा सगळा म्हणजे महिलांचा मुलींचा जमाना आहे. सग प्रत्येक पदावर आता एक महिला आहे, एक मुलगी आहे आणि राजकारणात पण ती आली पाहिजे, कारण की कुठं ना कुठं महिला म्हणजे माणसांना सांगायला घाबरतात की नाही असं काम आहे आमचं, त्यांची खूप कामं असतात, पण ते कसं माणसांना कसं सांगायचं, जर अशी एक त्यांची मुलगी म्हणून मी ते मला हक्काने सांगू शकतात माझं हे काम आहे, हे काम झालं पाहिजे, मग त्यांना हक्काचं माणूस भेटतं असं एक लेडीज नेतृत्व असल्यावर.
हम्म बरोबर बरोबर आहे. खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या उद्देशानं या पंचायत राजची निर्मिती केली एकोणीसशे साठ साली, त्याच्यात जो फलित आहे ते मृणालच्या रूपानं दिसू लागलंय आणि ते देखील याच यशवंत विचाराच्या या मातीमध्ये. मृणाल, खरं तर हा प्रवास जो तुझा आहे तो आता सुरू होतोय तुझा. खरं तर तुझ्या डोक्यात व्हिजन्स काय असतील तुझ्या मतदारसंघ आणि जिल्हा, हे बघ तू जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहेस आता, not only Mandrul Kole जिल्हा परिषद गट किंवा अगदी महाराष्ट्राचं सुद्धा तू एक आयडॉल म्हणून काम करणार आहेस.
हम्म हम्म येस
खरं तर तुझ्या डोक्यात व्हिजन्स काय असतील साधारणतः या आता राजकीय दृष्ट्या सुरू झालेल्या तुझं?
या महिलांचं सक्षमीकरण, जे सर्वसामान्यांचा हक्क आहेत ते त्यांना सगळ्यांना मिळतील याची मी नेम खात्री हे करीन.
हम्म
परत ज हा शे
शैक्षणिक दृष्ट्या महत्वाचं म्हणजे, कारण तू वेल एज्युकेटेड आहेस खरं तर, कारण जिल्हा परिषद आणि ज्या शाळा आहेत त्या ज्या त्या जिल्हा परिषद अंडर येतात सगळ्या, त्या संदर्भात तुझं काय विजन्स आहेत का ते?
हा हम्म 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 सगळ्या शाळांचं सुशोभीकरण, त्यांची सुधारणा, स्टाफ वेल एज्युकेटेड असला पाहिजे. लोकांना जे काही शैक्षणिकदृष्ट्या ज्या काही स्कीम्स आहेत शासनाने राबवल्या आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोचतायत की नाही, किंवा त्याचा पुढं म्हणजे त्याचं का त्यांच्यापर्यंत पोच त्यांचा निकाल वगैरे लागलाय की नाही, त्यांनी जे काय प्रोसेस केली आहे त्याचा, हे मी याच्यावर मी माझं विशेष लक्ष असेल.
खरं तर ही मुलाखत संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरातील लोक बघतायत. महिलांचं प्रतिनिधित्व करतेसच, मात्र तरुण वर्गात सुद्धा प्रतिनिधित्व करतेस.
हो.
तुझ्या मतदारसंघातील मतदारांचा कसा आभार मानशील शेवटच्या टप्प्यात?
नमस्कार, मी मृणाल महेश पाटील. आज तुम्ही मुंद्रुळ कोळे जिल्हा परिषद गटातून मी जिल्हा परिषद सदस्य पदासाठी उभी होती आणि तुम्ही सर्वांनी माझ्यावर, शंभूराजे देसाई साहेब आपले पालकमंत्री सातारा, तसेच माझे वडील महेश पाट महेश पाटील साहेब या सर्वांवर तुम्ही विश्वास दाखवून आणि मुळात माझ्यावर विश्वास दाखवून जे तुम्ही मतदान केलं आहे, मला जो काही आशीर्वाद दिला आहे तुमच्या लेकीला, तुमच्या लेकीची तुम्ही एवढी काळजी घेतली आहे त्याबद्दल मी मनपूर्वक सर्वांचा आभार मानते. मला शब्दात मांडता येत नाही, मी एवढी आनंदी आहे, पण खरंच मनापासून आभार मानते मी तुमचं.
किती कमी वयात किती राजकीय प्रगल्भता असू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. कारण खरं तर मृणालचे पंजोबा जे आहेत ना, ते त्या मंद्रुळ कोळे जो परिसर आहे, ढेबेवाडी खोरे जे आहे, या परिसरातील पाटील त्यावेळी म्हणजे पोलीस पाटील होते. आणि यामुळं खरं तर काय म्हणतो ना तुम्ही, रक्तातूनच ते या खरं तर नेतृत्व येतं. आणि अत्यंत चांगलं तू काम करशील यात शंका नाही. आम्ही पाच वर्ष पत्रकार म्हणून तुझ्या बरोबर तर असणारच आहे. मात्र खूप बरं वाटलं की इतक्या कमी वयात एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून तू निवडून आलीस. तुझ्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.